नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही भाजी अतिशय चविष्ट आणि तेवढीच बनवायलाही सोपी आहे. तर आज मी टिफिनसाठी करणार आहे. तर ही जास्त रस्सा पण नाही आणि जास्त सुकी पण नाही, तर मीडियम ग्रेव्हीची आपण ही भाजी बनवणार आहोत. चला तर मग ही भाजी कशी बनवायची आणि यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथे मी तीन शेंगा घेतलेल्या आहे. तर याचे अशा प्रकारे तुकडे करून याची वरची साल काढून घेतलेली आहे. तर या शेंगा बारीक किंवा जाड नाही, तर मीडियम आकाराच्या आहे. इथे मी वाटलेलं खोबरं, कांदा टोमॅटोची पेस्ट, आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे. त्यानंतर इथे एक छोट्या आकाराचा कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे. त्यानंतर आता कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे आणि मोहरी तळतळायला लागली की त्यामध्ये आपण छोट्या आकाराचा जो कांदा आहे तो बारीक चिरलेला होता तो यामध्ये घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर थोडा वेळ गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा मी छोट्या आकाराचा घेतलेला होता, कारण आपण यामध्ये जे कांदा आणि टोमॅटोची पेस्टसुद्धा वापरलेली आहे, त्यामुळे मी थोडं थोडंच इथे कांदा आणि टोमॅटो वापरलेला आहे. टोमॅटो परतून झाल्यावर लगेच आपण यामध्ये वाटलेलं खोबरं आणि जे कांदा टोमॅटोची पेस्ट होती आणि लसूण अद्रकची पेस्ट तीसुद्धा यामध्ये टाकून व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे वाटलेलं खोबरं होतं ते सुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. तर मी भाजून घेतलेलं आहे हे खोबरं, भाजलेल्या खोबऱ्याची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये शेंगा टाकून पाच मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे त्या शेंगा थोड्याशा शिजल्या जाईल, तर त्यासाठी तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर आता वाफ काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला लाल तिखट, हळद, मीठ आणि गरम मसाला सर्व टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर शेंगा थोड्याशा सॉफ्ट झालेल्या आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये मिक्स केल्यानंतर थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे दोन मिनटं, कारण या शेंगाला मसाला लागला पाहिजे व्यवस्थित, तर त्यासाठी. त्यानंतर आपल्याला आता पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकताना आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढंच यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण शेंगा थोड्याफार शिजलेल्या आहे, तर त्यानुसारच तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर आपल्याला टिफिनला थोडंसं जाडसर ग्रेव्ही पाहिजे, तर त्यासाठी मी इथे थोडंच पाणी टाकलेलं आहे. तर बघू शकता चार पाच मिनटानंतर आपल्या शेंगा शिजल्या का ते बघूया. तर इथे मी एक शेंग काढून बघते आहे, तर शेंग आपली सॉफ्ट झालेली आहे. तर भाजी आपली तयार झालेली आहे. तर बघू शकता अगदी छान अशी दाटसर ग्रेव्ही झालेली आहे. तर कांदा आणि टोमॅटोचं वाटण लावल्यामुळे ग्रेव्हीला घट्टपणा आलेला आहे. कांदा टोमॅटोची पेस्ट वापरल्यामुळे ग्रेव्हीला घट्टपणा तर येतोच, पण चवसुद्धा छान लागते. कमीत कमी साहित्यामध्ये बनलेली ही भाजी अतिशय चविष्ट लागते. तर टिफिनसाठी तुम्ही अगदीच करू शकता. तर आता मी इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपली भाजी तयार झालेली आहे. तर मी इथे टिफिन भरायला घेते आहे. तर टिफिनसाठी अगदी छान अशी भाजी झालेली आहे. तुम्ही भाताबरोबर किंवा चपातीबरोबर ही भाजी देऊ शकता टिफिनला, तर खूप छान अशी लागते. तर इथे मी भाजी आणि चपाती दिलेली आहे. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर भेटूया. धन्यवाद.